आता आपण बनवत आहोत चिकनचा रस्सा. इथे मी चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. ह्याला मी हळद, आलं लसूण पेस्ट, आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट, चिकन मसाला, लाल तिखट, लिंबू हे लावून घेतलं आहे. फोडणीसाठी आपण कांदा, तमालपत्र, टोमॅटो, आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आणि मसाले घेतले आहेत. आता आपण फोडणीला टाकूया. ते तेल गरम करत ठेवलं आहे. ह्याच्यात तमालपत्र, कांदा कांदा असा लाल करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा छान लाल करून घ्यायचा. कांदा लाल होत आला की आपण त्याच्यात टोमॅटो टाकायचं आणि चवीनुसार त्याच्यावर मीठ टाकायचं, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजला जाईल. टोमॅटो छान शिजवून घ्यायचा. टोमॅटो शिजत आहे, त्याच्यात आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं, जेणेकरून तेल सुटेपर्यंत ह्याला आपण परतून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, त्याने ग्रेव्हीला टेस्ट छान येते. आता ह्यात आपण लाल तिखट 3 चम्मच टाकावे.
आणि हळद अर्धा चम्मच. छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे खाली लागत नाही आणि तरी छान सुटते. आता पाहत आहात, साईडने आपल्या ग्रेव्हीला तेल सुटत आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान शिजली आहे. आता यात आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं. चिकन छान त्याच्यात ग्रेव्हीमध्ये परतवून घ्यायचं. छान कोट झालं पाहिजे चिकनला ग्रेव्ही. थोडं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. थोड्या वेळाने उघडून चिकन पुन्हा मस्त असं परतवून घ्यायचं. आणि आता चिकनमध्ये आपण गरम पाणी ॲड करायचं, जेणेकरून आपली तर्री तशीच राहील. बघा, छान तर्री दिसत आहे आपली वर.